विधानसभा 2024 हे प्रचंड वादळी आणि गाजणारी ठरणार आहे. त्याचे वेगवेगळे कारणही आहे आणि आपण ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतही असतो. आज मात्र आपल्याला एका स्पेसिफिक मतदारसंघावरती केंद्रित करायचं आहे. तो मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर मतदारसंघ. खरं तर गंगापूर मतदारसंघामध्ये 2014 मध्ये प्रशांत बंब नावाचा एक तरुण हा गावोगावी फिरतो, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये मदत करतो, गावातील लोकांशी आपुलकीने बोलतो आणि या गावामध्ये प्रस्थापित असणाऱ्या सत्तेला उधळवत आमदारकी मिळवतो, तीही अपक्ष. त्याच्यानंतर 2019 मध्ये हेच प्रशांत बंब भाजपवासी होतात आणि भाजपकडून उमेदवारी मिळवून पुन्हा एकदा निवडणूक जिंकतात आणि तीही सध्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या विरुद्ध. परंतु या वेळेला मात्र बंब यांच्या अडचणी आता मोठ्या झालेल्या आहेत. या वेळेला बंब घरी बसणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि नेमकी ही परिस्थिती का निर्माण झाली, कशी झाली, त्याचबद्दल जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, प्रशांत बंब यांनी 2014 मध्ये अपक्ष निवडणूक लढवली, वेगवेगळ्या गावांमध्ये भेटी दिल्या, वेगवेगळ्या गावातील लोकांशी संपर्क वाढवला, तेथील मंदिरांची कामं असतील, पाण्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, ही केली. आणि असं ऐकण्यात आहे की यासाठी त्यांनी स्वतःची शेती देखील विकलेली होती. हे किती खरं किती खोटं माहीत नाही, पण तालुक्यामध्ये ही चर्चा असते. तर स्वतःची शेती विकून पैसा खर्च करून संपर्क वाढवून अपक्ष म्हणून हा मुलगा उभा राहिला आणि हे आमदार झाले. खरं तर यांची पर्सनॅलिटी जर बघितली तर ती अशी पक्की राजकीय पर्सनॅलिटी नाहीये. अत्यंत साधारण व्यवस्थित कपडे घालणारा, जीन्स घालणारा, शर्ट घालणारा हा व्यक्ती. त्याच्यानंतर 2019 मध्ये हे भाजपमध्ये गेले आणि भाजपकडून निवडून आले. परंतु 2019 नंतर यांची जी कारकीर्द आहे ती बऱ्यापैकी वादग्रस्त ठरली. त्यांची कारकीर्द वादग्रस्त ठरण्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट होती ती म्हणजे शिक्षकांचा प्रश्न. खरं तर जिल्हा परिषदेवरती असणारे शिक्षक हे शहरामध्ये राहतात आणि येऊन जाऊन करतात. या गोष्टीचा प्रशांत बंब यांना राग आला आणि या रागातून त्यांनी सगळ्या शिक्षकांची शाळा घेण्याचं ठरवलं. शिक्षकांबद्दल अरेरावीची भाषा केली, शिवीगाळ केली, शिक्षकांना नको नको ते बोलला आणि शाळेत जाऊन शिक्षकांची शाळा घेतली आणि यामुळे शिक्षकांच्या नजरेत तरी प्रशांत बंब हे व्हिलन ठरले.
आता आपल्या तालुक्यातील आपल्या गावातील मुलांच्या भल्यासाठी शिक्षकांनी व्यवस्थित राहावं ही कल्पना करणं किंवा अशी अपेक्षा ठेवणं हे खरं आहे, परंतु कितीतरी वेळा आपले स्वतःचे मुलं कुठे शिकतात हे आपण सोडून देतो आणि शिक्षकांची मुलं ही जिल्हा परिषदेमध्ये शिकली पाहिजे असं आपण म्हणतो. खरं तर याच जिल्हा परिषदेमध्ये शाळेच्या काय काय दुरावस्था आहे याही आपण बघितलेले आहे. जर इतकंच आहे तर फक्त शिक्षकांवरती रोष का? शाळेच्या बिल्डिंग चांगल्या नसतात त्याबद्दल रोष का नाही? शाळेमध्ये अद्ययावत गोष्टी नसतात त्याबद्दल रोष का नाही? या सगळ्या गोष्टींनी नंतर हा तालुका ढवळून निघाला आणि प्रशांत बंब विरुद्ध शिक्षक असं एक मोठं चित्र तयार झालं. आणि याच चित्राचा फायदा घेत आता प्रशांत बंब यांच्या विरुद्ध दंड थोपटलाय ते म्हणजे मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव असलेले सतीश चव्हाण यांनी. होय, विधान परिषदेचे आमदार असलेल्या सतीश चव्हाणांना आता लोकांमधून निवडून जायचंय आणि त्यासाठी त्यांनी गंगापूर तालुका सिलेक्ट केलेला आहे. आणि म्हणून मागील काही दिवसांपासून सतीश चव्हाण यांनी गंगापूर तालुक्यामध्ये प्रचंड मोठा जनसंपर्क वाढवलाय. वेगवेगळे कार्यकर्ते हाताशी धरलेले आहे. खरं तर या तालुक्यामध्ये MSP मंडळाच्या कित्येक शाळा महाविद्यालये आणि ते अत्यंत मोठी आणि चांगली आहेत आणि याच गोष्टीचा फायदा घेत सतीश चव्हाणांनी आता इथे पाय रोवलेले आहेत. सतीश चव्हाणांचे वेगवेगळे कार्यकर्ते आता सतीश भाऊच निवडून येणार अशी चर्चा करायला लागलेली आहे. गावोगावी आता सतीश चव्हाणांची चर्चा सुरू झाली आहे आणि प्रशांत बंब यांच्या विरुद्ध असलेला राग आता या निवडणुकीच्या माध्यमातून निघणार का? ज्या शिक्षकांना यांनी धारेवरती धरलं ते शिक्षक आता बंब यांना परत निवडून येऊ देणार का, हा प्रश्न निर्माण झालाय. हा एकच प्रश्न नाही आहे, याला दुसरं अंग आहे, ते म्हणजे आता भाजपच्या विरोधात गेलेला मराठा समाज. खरं तर भाजपच्या विरोधात मराठा समाज गेला नाही, मराठा समाज गेलाय तो देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आणि त्यामुळेच आता भाजपला मराठा समाजाचं मतदान होणार का? मग या मराठा बहुल तालुक्यामध्ये, या मराठा बहुल मतदारसंघामध्ये बंब यांना मतदान भाजपच्या नावे होणार का, हाही मोठा प्रश्न आता इथे निर्माण झालेला आहे. आणि एकूणच सतीश चव्हाणांनी घेतलेली आघाडी, सतीश चव्हाणांचा असलेला दांडगा जनसंपर्क आणि मराठा किंवा ओबीसी या दोघांचाही भाजप किंवा देवेंद्र फडणवीसांविरुद्ध असलेला राग प्रशांत बंब यांना आता जड जाणार आहे. सध्या तरी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच सतीश चव्हाणांनी प्रशांत बंब यांची हवा टाईट केलेली आहे अशी चर्चा आता अख्ख्या तालुक्यात झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही आपण जर आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.